अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करो, हीच महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. स्वामी चरित्र सारामृत. स्वामी चरित्र सारामृत हा एक असा दिव्य ग्रंथ आहे की ज्याने आयुष्यातल्या प्रत्येक संकट, दुःख, काही पण अडचणी असो त्याच्यावर आपण मात करू शकतो. कितीही वाईट परिस्थिती असो, कितीही वाईट असो, जेव्हा तुम्ही स्वामीचरित्र सारामृत हातात घेता तेव्हा आयुष्य बदलून जातं, सगळे दिवस बदलून जातात. याला तुम्ही सुद्धा शाश्वती आहे, हे या सगळ्या गोष्टी तुम्हाला सुद्धा माहिती आहे. आजच्या व्हिडिओमध्ये स्वामी चरित्र सारामृताची प्रत्येक अध्यायाची काही फलश्रुती आहे. खरं तर स्वामी चरित्र सारामृत हा महाराजांचा आत्मा मानला जातो. जो हे स्वामी चरित्र सारामृत पठण करतो ना त्याचं आयुष्यच बदलून जातं. बघा, प्रत्येक अध्यायाची काही ना काही फलश्रुती असते. आता तेच आपण बघणार आहोत की स्वामी चरित्र सारामृताच्या 21 अध्याय आहे, बरोबर? अजूनही बऱ्याच लोकांना असा समज आहे की ताई स्वामी चरित्र सारामृत आणि गुरुचरित्र हे वेगळं वेगळं आहे. मी स्वामी चरित्र सारामृताबद्दल बोलत आहे, ज्याचे 1 ते 21 अध्याय आपण नित्यसेवा स्वरूपात दररोज पठण करत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये प्रत्येक अध्यायाची काय फलश्रुती आहे, कुठला अध्याय पठण केल्याने तुम्हाला कुठल्या गोष्टीची प्राप्ती होते त्याबद्दल माहिती घेणार आहोत. पण याचा अर्थ असा आहे का की तेवढाच अर्थ, तेवढाच ग्रंथ वाचायचा, तेवढाच अध्याय वाचायचा? जर प्रत्येक अध्यायाचं आपण मनुष्याच्या आयुष्यामध्ये प्रत्येक अध्यायाची फलश्रुती आपल्या संदर्भात आहे, असं वाटतं की अरे बापरे, हा जो अध्याय ना तो माझ्यासाठी महाराजांनी बनवला आहे, मी जेव्हा हा पठण करेल तेव्हा माझ्या पण समस्या अडचणी नक्कीच दूर होतील. अशा आपल्या आपल्या मनात जेव्हा मी तुम्हाला हे सगळं सांगेल तेव्हा तुम्हाला जाणवेल. म्हणून जर तुम्ही सगळं स्वामी चरित्र सारामृत पठण केलं तर काय होईल याचा विचार केला आहे? चल तर चला आता आपण बघूया प्रत्येक अध्यायाची काय फलश्रुती आहे आणि प्रत्येक अध्याय पठण केल्यानंतर आपल्याला काय काय अनुभव येणार आहे आणि कुठल्या कुठल्या फलाची प्राप्ती होणार आहे. सर्वप्रथम अध्याय पहिला, स्वामीचरित्र सारामृताचा अध्याय पहिला पठण केल्यावर घरातील शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पाडते, अर्थात गणपती बाप्पांचं त्याच्यात नामस्मरण आहे. दुसरा अध्याय पठण केल्याने प्रवास सुखकर होतो. तिसरा अध्याय पठण केल्यावर शासकीय कामकाज लवकर पूर्ण होते. चौथा अध्याय पठण केल्यावर घरात अन्नधान्याची कधी कमतरता पडत नाही. पाचवा अध्याय पठण केल्याने गुरुबळ घट्ट होतं. सहावा अध्याय पठण केल्याने संपत्तीचा जो गर्व आहे आपल्या थोडासा तो कमी होतो किंवा तो होणार नाही आणि घरात चोरी होत नाही असं म्हणतात. सातवा अध्याय पठण केल्याने सद्गुरूची प्राप्ती होते. आठवा अध्याय पठण केल्याने संबंध बाधा नाहीशी होते. नववा अध्याय पठण केल्याने अंगी दानशूरपणा येतो. दहावा अध्याय पठण केल्याने संतती प्राप्ती होती. 11वा अध्याय पठण केल्याने गुरु कृपा घडेल आणि गुरुसेवा घडेल. 12वा अध्याय पठण केल्याने गुरुसेवेत कधी कुठलं विघ्न येत नाही.
13वा अध्याय पठण केल्याने चित्त शुद्ध होतं आणि आपले जे काही काम आहे ते मार्गी होतात. 14वा अध्याय पठण केल्याने श्री स्वामी समर्थ या नामाचं जप फलप्राप्ती होते असं म्हटलं गेलं आहे. 15वा अध्याय पठण केल्याने आपलं दारिद्र्य दूर होतो आणि संपत्तीची प्राप्ती होते. बसापतेली सद्गत जो कैसा झाला भाग्यवंत, तर तो अध्याय पठण केल्याने मिळतो. 16वा अध्याय पठण केल्याने आपल्यावर गुरुवर श्रद्धा आपली अखंड राहते आणि आपल्या व्यवसायात प्रगती होते, कारण त्यांनी तो एक नवस केला होता. 17वा अध्याय पठण केल्याने गुरुभक्ती उत्तम होते आणि आपल्यावर सुद्धा गुरुकृपा प्राप्त होते. 18वा अध्याय पठण केल्याने लहान वयात मनुष्य हा सन्मार्गाला लागतो, चांगल्या मार्गात लागतो. 19वा अध्याय पठण केल्याने योगाभ्यासात आपली प्रगती होते आणि 20वा अध्याय पठण केल्याने आपला जो काही धर्मभेद भाव आहे तो दूर होतो आणि अध्यात्मात आपल्याला ज्ञानाची प्राप्ती होते आणि आपल्याला मार्गदर्शन सुद्धा चांगलं मिळतं. 21वा अध्याय पठण केल्याने संकटातून सुटका होते. आता बघा, एवढ्या सगळ्या अध्यायांची फलश्रुती 21 अध्यायामध्ये एवढं सगळं दडलेलं आहे. जर मी फक्त हाच अध्याय वाचला, तोच अध्याय वाचला असं करण्यापेक्षा जर मी दररोज नित्य नियमाने स्वामी चरित्र सारामृताचे 3-3 अध्याय वाचले तर, 7-7 अध्याय वाचले तर, आता ते कसं कुठे काय त्या संदर्भात मी नक्कीच नंतर इन डिटेल माहिती सांगेल. पण आता जर ह्या 21 अध्यायाचं पठण करून जर एवढं ज्ञान, एवढं अमृत आपल्याला मिळत असेल तर का नको वाचायला? पण त्याच्याच बरोबर कालभैरव अष्टकम एकदा तरी पठण करावं. 11 माळी जप न चुकता. दररोज जेवण करायला विसरतो का? नाही. दररोज आपण बाहेर जायला विसरतो का? दररोज आपण झोपायला विसरतो का? दररोज मोबाईल बघायला विसरतो का? नाही ना. मग दररोज स्वामी चरित्र सारामृताबरोबर एक माळ करायला का विसरतो आपण? त्याच्याबरोबर 11 माळी करायला का विसरतो? खरं तर 11 माळीच केल्या पाहिजे. नाही जमत तर नामस्मरण तर करू शकतो. ह्या सगळ्या स्वामी चरित्र सारामृताबरोबर ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा तुम्ही पठण करता, मग कालभैरव अष्टकम असो, श्रीसुक्तम असो, 11 माळी मंत्र जप असो, तर काय नाही होणार. किती सिंपल गोष्ट आहे, किती साधी गोष्ट आहे की स्वामी चरित्र सारामृत हा ज्ञानरूपी प्राप्त झालेला आपल्या मनुष्य जातीला हा ग्रंथ भेटला आहे. आणि याचं जेव्हा तुम्ही नामन, मनन, चिंतन, पठण करत असता तेव्हा खरंच तुम्हाला सांगते, किती पण तुम्ही संकटात असाल, किती पण तुम्ही त्रासात असाल, फक्त महाराजांचा श्री स्वामी समर्थ सारामृताचा ग्रंथ हातात घ्या आणि सेवेला सुरुवात करा. किती दुःखात असाल त्याचा विचार करण्यापेक्षा जर सेवा वाढवली तर नक्कीच ते दुःख, संकट, त्रास नक्कीच तुमची कमी होता. स्वामी चरित्र सारामृत स्वामी सेवेत आला आणि वाया गेला असा कोणी दाखवा. तुमचे कर्म सुद्धा तेवढेच महत्वाचे आहे. तुम्ही महाराजांचे लाखो पारायण करा, 108 सोडा मी लाखो म्हणते, तेवढे पारायण करा. लई पारायण केले, लई पारायण केले, पण तुमची कर्म बघा आधी, तुम्ही कसे वागता ते बघा आधी, मग तुम्ही त्या सांगा. अर्थात आपल्याला आपल्या कर्मानुसार फळ मिळत असतं. बऱ्याच महिला म्हणतो, ताई अहो आम्ही आमचे 4च पारायण झाले पण आमचं काम झालं, ताई आम्ही एवढंच झालं आमचं काम झालं. आता संतान प्राप्तीची जी काही सेवा सांगितली होती, खूप महिलांचा अनुभव आला की ताई अहो म्हणजे माझी सेवा पूर्ण नाही झाली तर महाराजांच्या कृपेने आज मी प्रेग्नेंट आहे. का बरं आहे? कारण तिला सेवेचा पटकन अनुभव का बरं आला? तिचे ते कर्म होते मागच्या जन्मात. मी माझ्यावरनं सांगते, महाराज माझ्याकडनं सगळी सेवा पूर्ण करून घेतात. मला आजपर्यंत असं नाही झालं की 108 पारायणं केले आणि 40 पारायणातच मला अनुभव आला. नाही, महाराज माझ्याकडे पूर्ण पारायण करून घेतात. हां, त्याच्यानंतर तर मग विचारूच नका, त्याच्यानंतर सगळं चांगलं होतं. पण तुम्ही खूप जास्त भाग्यवान आहात की तुमच्या कमी सेवा किंवा तुम्हाला चालू असताना, सेवा चालू असतानाच अनुभव आले. माझ्या करणं वैयक्तिक कदाचित तुम्हाला कर्माचा भाग आहे. आपण जेव्हा जन्माला येतो तेव्हा मागचा सगळा साठा घेऊन आलेलो आहोत आणि तो साठा जोपर्यंत स्वच्छ होत नाही तोपर्यंत आपल्याला अध्यात्माची गोडी, ज्ञानाची प्राप्ती, आयुष्यातले संकट, दुःख, त्रास आणि मेन म्हणजे अनुभव येत नाही. तर ते साफ व्हायला मग वेळ लागतोच ना, म्हणून ती सेवा वाढवायची असते. तुमच्या बाबतीत असं घडत असेल आणि नित्यसेवा केल्याने हळूहळू हळू सगळे दुःख, संकट, त्रास खरंच कमी होतो. तुम्ही अनुभव घेऊन बघा, स्वामी चरित्र सारामृत हातात घेऊन बघा. ताई घरात मांसाहार करता, ते खाता, मी खात नाही, तुम्ही नाही खात ना, मग तुम्ही वाचा. त्यांना करायचं करू द्या, त्यांना खायचं खाऊ द्या. मला असं वाटतं जगाला बदलण्याचा प्रयत्न करू नका, नवऱ्याला बदलण्याचा प्रयत्न करू नका, त्याला पण अनुभव येईल, ते पण बघतील परिस्थिती काय होती आणि काय झाली. मुलगा खातो, मुलगी खाती, सासू सासरे नवरा सगळे खातात आहे, पण मी खात नाही. तुम्ही नाही खात ना, तुम्ही सेवा करा. महाराजांची सेवा इतकी सोपी आहे ना, त्याला कुठलेही नियम अटी नाही आहे. आणि मेन म्हणजे मनातले जे तुम्ही घाबरता, ताई मला भीती वाटते महाराजांची सेवा करायला, का घाबरायचं? महाराजांसारखे सगळे देव आहे, पण महाराजांच्या सेवेला कुठलेच नियम नाही. अगदी तुम्ही नामस्मरण मासिक धर्मात करू शकता. तुम्हाला सुतक आहे, विटाळ आहे, तुमची डिलिव्हरी झाली आहे तेव्हा तुम्ही नामस्मरण करू शकता. अजून काय पाहिजे? एवढे जर साधे सोपे नियम आहे. अर्थात तुम्हाला तो मांसाहार, तुम्ही नित्यसेवा करताना मांसाहार तुम्ही करू नका. आता ज्यांना करायचाच आहे त्यांनी काय करावं, मग त्यांनी गुरुवारी सगळं स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करावं. मी म्हणणार नाही तुम्ही ते मांसाहार बंद करा आणि मग तुम्ही स्वामीचरित्र सारामृत वाचा, नाही, तुम्ही सेवेत या, हळूहळू हळू सगळे दुःख. सेवेत येण्यासाठी तुम्ही परफेक्ट असणं महत्त्वाचं का नाही? जगात कोणीही परफेक्ट नाही, मी नाही, तुम्ही नाही, कोणीच नाही. आपण जेव्हा सेवेत येतो तेव्हा आपण हळूहळू परफेक्ट होतो. मी असं नाही म्हणत की लगेच होतो. फार कमी लोक आहेत जे कधी पहिल्यांदा मठात गेले, केंद्रात गेले, मंदिरात गेले आणि बोलले मी आता मांसाहार करणार नाही, असे अनुभव आहे आपल्या परिवारातले. पण काही लोक जाता हळूहळू त्या गोष्टी कमी होतात. आता आमच्याकडे अंडे खाल्ले जातात, मग ताई मी सेवाच्या आधी खाऊ का? तर असं तुम्ही म्हणजे असे प्रश्न विचारू नका. जेव्हा तुम्ही सेवा करणार आहे ना तेव्हा तुम्ही खाऊच नका.
एकच सांगायचं आहे, करता करविता महाराज तेच तुमच्याकडनं करून घेणार आहे. त्यांची इच्छा असेल तर आज तुमच्याकडनं सगळं पारायण करून घेतील, त्यांची इच्छा असेल तर तुम्ही कितीही पण ठरवा मला करायचं आहे, पण तुम्हाला मुहूर्तच लागणार नाही. म्हणून त्यांच्या इच्छेवर पण आपण आहे. हा, आता महाराजच करून घेत नाही असं नाही, आपल्यालाही एक पाऊल टाकावं लागेल. जेव्हा तुम्ही एक पाऊल टाकाल तेव्हा महाराज 100 पावलं टाकतील. अनुभव घेऊन बघा. आजच कुठला महाराजांची सेवा करायला गुरुवारच पाहिजे असं नाही आहे. तुम्ही कधीही कुठे केव्हाही महाराजांची सेवा करू शकता. फक्त 12 ते 12:30 मध्ये स्वामी चरित्र सारामृत किंवा नित्यसेवा पण करायची नाही. कारण काय आहे, तो दत्त महाराजांचा भिक्षेचा टाईम असतो, मग तेव्हा आपल्याला दत्त सेवा, दत्त संप्रदायाची कुठलीही सेवा करायची नाही. बाकी तुम्ही कुठलीही सेवा करू शकता. तर स्वामी चरित्र सारामृत वैयक्तिक अनुभव सांगते. हा ग्रंथ म्हणजे आत्मा आहे. माझ्या आयुष्याचं सोनं झालं आहे, माझं आयुष्य बदलून टाकलं आहे. तर माझ्यासारख्या एका छोट्याशा मुलीचं आयुष्य बदलून टाकलं, जी महाराजांची तोडकी मोडकी सेवा करते, तुमचं का नाही होणार? तुमचं पण होईल. अनुभव घेऊन बघा, आयुष्य नक्कीच बदलेल. आणि खरं सांगते, महाराज तुमच्याकडे काय मागू हा प्रश्न पडेल. कारण जो महाराज प्रत्येकाला इतकं देताना तुम्हीही म्हणाल, ताई मी महाराजांकडे कधीही काही मागत नाही आणि महाराज मला कधीही कमी पडू देत नाही. नक्कीच. तर चला, झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ तेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.